बागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर चार ते अर्ज असे आहे की ज्यात आधार कार्डावर एक तारीख जन्माची लिहिली आहे आणि लतीक पठांनी भलत्या तारखेच जन्म प्रमाणपत्र ता देण्यात एस डी एम उपविभागीय अधिकाऱ्यांनी जे पंचवीस ते अर्ज त्यातला ते आदेश दिले त्या संबंधी टोटल कागदपत्र संभाजीनगर महापालिकेत नाही आहेत महापालिकाचे अधिकारी तहसीलदारचे अधिकारी काही वकील डॉक्टर सगळे जे जे इन्वॉल्व आहेत त्यांची अटक झाली मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे की हे जे लोक ओळखले जातात की जे हित नाही आहे ज्यांच्याकडे बनावटी कागदपत्र आहेत व जिहात जगणारे पॉलिटिकल नेते आणि त्यांचे विरोधात बाकी कोणी विरोधात होऊ शकत नाही के पाच दस्तावेज मांगे, तो हिंदुस्तान का एक दस्तावेज नाही घोटाळा आहे आज मी अकरा ते अर्जदारांना कशा पद्धतीने बोगस कागदाचा बनावटी कागदपत्राचा आधारावर जन्म प्रमाणपत्र दिले गेले याचे पुरावे दिले आहे लतीफ पठाण जे एस डी एम आहे त्यांनी एकंदर पंचवीसशेहून अधिक जन्म प्रमाणपत्र दिले त्यातना अकराशेचे तर पुरावे मी दिले की जे बोगस आहे त्यातना एक हजार असे आहे की फक्त आधार कार्ड दिलं आणि त्याला जन्माचा दाखला देऊन टाकला चारचे अर्ध असे आहे की ज्या आधार कार्डावर एक तारीख जन्माची लिहिली आहे आणि लती पठांनी भलत्याच तारखेचा जन्म प्रमाणपत्र देण्याच्या आदेश दिले मी काल मंत्रालयात पण मागणी केली आहे की लती पठांची ताबडतोब हकालपट्टी व्हायला हवी त्यांना निलंबित करा पोलिसांनी मला आस्वस्थ केलं आहे की के तुम्ही जे मी जे डॉक्युमेंट दिले आहेत त्या त्या आधारावर विशेष लक्ष देऊन चौकशी केली जाणार आज आधी सिटी चौक पोलीस स्टेशन येथे जे बांगलादेश प्रमाणपत्र घोटाळा झाला आहे त्या एफ आय आर मध्ये माझही स्टेटमेंट घेण्यात आलं नवीन माहिती समोर अशी आली आहे

संभाजीनगर महापालिकेने हरकत घेतली की कुठलाही कागदपत्र नसताना आदेश देऊ नका पण त्या आदेश आल्यानंतर त्यांना ज्या लोकांकडे त्यांना जन्म झाला याचे कागदपत्रने त्यांना जन्म प्रमाणपत्र दिले आहे त्याची चौकशी होणार आता इथे सिल्लोड आणि संभाजीनगर तर सिल्लोड संबंधी विस्तृत चर्चा झाली मी ऍडिशनल अकरा त्या दिलेल्या आहेत कारण की शनिवारी मला उपविभागीय अधिकारी लतीफ पटाणने माहिती अधिकारात त्रेचाळीस हजार डॉक्युमेंट दिले वास्तविकरित्या पासष्ट हजार डॉक्युमेंट आहे असं लतीफ पटाण कळवलं होतं पण त्रेचाळीस हजार दिले तर बावीस हजार डॉक्युमेंट सिल्लोड उपविभागीय अधिकारी यांनी गायब केले याची पण चौकशी केली आहे आता एक गोष्ट स्पष्ट आहे हा विषय थेट पर्यंत जाणार आणि त्यात जे जे कोणी इन्वॉल्व्ह होते हे मालेगाव तर चार तीन महिन्यात पूर्वी एफ आय आर झाला होता तो मालेगाव मध्ये महापालिकाचे अधिकारी तहसीलदारचे अधिकारी काही वकील डॉक्टर सगळे जे जे आहेत त्यांची अटक आहे इन्वॉल्ची मालेगाव बनवण्याचं ज्या राजकीय के नेत्यांनी केलं आहे ते कोणी मध्ये आलं किंवा त्याची इन्व्हॉल्वमेंट लक्षात आली तर त्यांच्यावर पण कारवाई होणार आता जालना मध्ये पण बांगलादेशी प्रमाण हे बोग प्रमाणपत्र देण्याचे किस्से माझे लक्षात आले तर जालना मध्ये जालना मी त्याचा दौरा पण करणार आहे एक सजेशन असं आलं आहे की जे मालेगावची एस आय टी आहे ती संबंध महाराष्ट्रासाठी बनवावी त्यामुळे आपण सांगतात तसं तपासात आणि न्याय त्याच्यात गती येणार मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे की हे जे लोक ओळखले जातात की जे हितले नाही आहे ज्यांच्याकडे बनावटी कागदपत्र आहेत आता त्यांच्याकडे काही प्रकारे बनावटी कागदपत्र पश्चिम बंगालचे असतात तर तिथे रिपोर्ट यायला वेळ लागतो तर महाराष्ट्रात एक डिटेन्शन सेंटर बनवावे हे आता जन्म दाखलात पण ज्यांनी खोटे कागदपत्र दिले त्याच्याकडे हिंदुस्थानाचे कागद या सगळ्यांना सेंटर मध्ये पाठवा करून आता वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरण आपल्या समोर येते आता काल आणखीन एक उदाहरण आलं नवराबाई कुद भांडण झालं पोलिसांना आणि लक्षात आलं की दोघेही बांगला देत तर आता हे टी डिटेन्शन सेंटर आणि आपण त्यामुळे अधिक तीव्रता येणार धन्यवाद येणारा जो गुन्हा दाखल करतो ना त्याला मराठीत पण दिलंय एफ आय आर म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणजे दाखल करण्यासाठी पहिले दाखल करायचं आता त्यात माझं स्टेटमेंट आज ऑफिशियल घेतलं तर मी त्यांना आज एकशे पन्नास पुरावे दिले तर त्याची चौकशी होणार तर एक साथ तर कुठली पोलीस एकदम दोनशे लोकांची चौकशी करू शकत नाहीत तर सिल्लोड मध्ये आज ते बारा पंचवीस बाराचे आणि बावीस हजार पेपर कायब झाले तर हे बाहेर यायला वेळ लागतो आपण हे जे दबाव टाकत आहे त्यामुळे महसूल सुद्धा कुठे तरी आपल्या विरोधात पाहायला मिळते ते पण काम बंद नाही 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 एक मिनिट एक मिनिट माझा विरोधात जे वोट जिहाद्वारा जे जिवंत राहिलेले आहे किंवा जगू शकतात हे वोट जिहाद जगणारे पॉलिटिकल नेते आणि त्यांचे चेले विरोधात आहे बाकी कोणी विरोधात होऊ शकत नाही जर कुठलं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याच भ्रष्टाचार केला असेल बेकायदेशीर काम केलं असेल तर त्यांनी किती बोमाम केले तो जेलमध्ये जाणार काही लोकांना जिवंत राहण्यासाठी बोट दियातला जिवंत ठेवण्यासाठी असं वागावं लागतं यहाँ तो, हाँ के बोगस जन्म प्रमाण पत्र घोटाले के संबंध में आईजी वीरेंद्र और बाकी जो अधिकारी है वीरेंद्र मित्रा एक घंटा मेरी चर्चा हुई आज संभाजी नगर टीटी तो पुलिस स्टेशन में भी जो एफआईआर हुआ है उसके संबंध में मैंने एडिशनल डॉक्यूमेंट दिए है सिल्लूड में तो जन्म प्रमाण पत्र में से 1200 जन्म प्रमाण पत्र बोगस दस्तावेज के आधार पर दिए इसके प्रूफ डॉक्यूमेंट भी मैंने अधिकारियों को दिया है मुझे विश्वास है आने वाले दिनों में सिल्लोर तहसीलदार विभागीय अधिकारी के कर्मचारियों के ऊपर भी कार्रवाई होगी अब यह जो विषय है काफी फैल रहा है इसमें मुख्यमंत्री जी से मैंने प्रार्थना की है कि जो बंगाली बांग्लादेशी जन्म प्रमाण पत्र घोटाला बांग्लादेशी इस विषय के ऊपर महाराष्ट्र में एस बननी चाहिए डिटेंशन सेंटर बनाना चाहिए क्योंकि इसमें जो गिरफ्तार होते हैं उनको बांग्लादेश भेजने में कुछ महीने लग सकते हैं तो उनके लिए डिटेंशन सेंटर बनाए और ये जो बोगस जन्म प्रमाण पत्र घोटाले में भी जो पकड़े जाते हैं उनको भी उस डिटेंशन सेंटर में भेजा जाए क्या बांग्लादेशी इसमें रिटर्न के जांच में बांग्लादेशी सामने आ रहे अब ऐसा है कि कांग्रेस और उद्धव ठाकरे उनका तो काम धंधा है कि मुस्लिम वोट जिया अरे भैया मुझे ये बताओ ना जो एप्लीकेशन करता है तो साठ साल चालीस साल का पैतीस साल का उसके पास हिंदुस्तान में जन्मों हुआ उसका जन्म प्रमाण पत्र नहीं है ऐसे लोग कितने दो लाख उन्हें किया एप्लीकेशन और उनके पास दस्तावेज मांगे तो हिंदुस्तान का एक भी दस्तावेज नहीं है तो उसका अर्थ क्या हुआ वो हिंदुस्तान का नहीं है फिर वो पाकिस्तान का हो बांग्लादेशी हो रोहिंग्या हो या अफगानी हो उनको डिटेक्शन सेंटर भेजना ही पड़ेगा You, दक्कन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन दक्कन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तु तुमचं हे स्वप्न होईल साकार आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दक्कन फार्मच्या मदतीने दक्कन फार्म आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग आज संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी तेव्हा अधिक माहितीसाठी दक्कन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा